नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. Buldhana जिल्ह्याच्या मलकापूर तालुक्यातील नरवेल हे गाव पाच वर्षात सर्वत्र विकास केला असा आव आणला गेला असला तरी आजही विकासापासून वंचित आहे. नरवेल हे मलकापूर मतदारसंघात येते, परंतु येथे गेल्या पाच वर्षात कुठलाही विकास झाला नसल्याचे नागरिक सांगतात. मागील पाच वर्षात विद्यमान आमदार राजेश एकडे यांनी या गावाकडे दुर्लक्ष करून विकासापासून वंचित ठेवले. या गावात पिण्याचे पाणी खारट असून वेळोवेळी विनंती करूनही त्यांना पिण्यासाठी गोड पाण्याची व्यवस्था करून दिलेली नाही. गावातील रस्ते अत्यंत खराब असून दवाखान्याचे काम अद्यापही पूर्ण झालेले नाही. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत असते. गरीब जनतेसाठी सुरू केलेल्या घरकुल योजनेबाबतही येथील जनता नाराज आहे. गरजवंतांना अद्यापही घरकुल योजनेचा लाभ मिळालेला नाही, परंतु संबंधित समर्थकांना ज्याची त्यांना गरज नाही अशा लोकांचे घरकुल मंजूर झालेली आहेत आणि गरजवंत उपेक्षित आहे. त्यामुळे येथील जनता एकडे यांच्यावर तीव्र नाराजी व्यक्त करताना दिसते आणि त्याचे समाधान म्हणून यावेळी विधानसभेत पुन्हा एकदा चैनसुख संचेती यांना निवडून देण्याबाबत ठाम उभे आहेत. चला तर मग आपण जाणून घेऊया नरवेल येथील नागरिक काय म्हणतात.
तुमचं नाव काय?
वंदना गणेश मोरे.
बरं, कुठे राहता तुम्ही?
नरवेल.
नरवेलला. मागच्या पाच वर्षामध्ये तुमच्या गावामध्ये काय विकास झाला?
नाही, काही विकास झालेला नाही आहे.
बरं,
घरकुल खूप जणांनी मागलं पण घरकुल काही भेटलेलं नाही आहे. आता म्हणजे आम्हाला अपेक्षा आहे भाजप निवडून आला तर येतील घरकुल म्हणून.
काय फायदा राहील अजून भाजप निवडून आला तर तुम्हाला?
अजून आम्हाला जे ग- म्हणजे घर हे लाडकी बहीण योजना पैसे भेटले ते आम्हाला खूप मदत मिळाली. अजून भेटले तर आम्हाला खूप फायदा होईल याची आशा आहे आम्हाला.
म्हणजे आता
गोपाळ गोविंद इंगळे, मुक्काम पोस्ट नरवेल, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
बरं, पा मागच्या पाच वर्षामध्ये काय विकास झाला तुमच्या गावात?
मागच्या पाच वर्षामध्ये आम्हाला जे पाहिजे तो विकास झाला नाही. आम्हाला घरकुलाची समस्या भरपूर आहे. वशिल्यानं घरकुल मिळून राहिले इथे. या इथे हे हे वस्ती आहे, या वस्तीमध्ये बाकीच्या लोकांना घरकुल मिळालेला आहे, बाकीच्या आले पण त्याचे देऊन नाही राहिले. जागेचा अभाव, ते जो खाना पकवते, ज्याचं चूल मूल ज्या जागेत आहे ते अतिक्रमणची जागा असली तरी तिथे त्याला घरकुल मिळा मिळायला पाहिजे. अशी मोदी साहेबांचं तक्रार द्या की नरवेलमध्ये जे राहतात तिथे घरकुल नाही.
बरं, आता यावेळेस तुमचं मतदानामध्ये काही परिवर्तन
या म यावेळेस आमचं मतदान चैनसुख, आमची पसंती चैनसुख संचेती, कारण आम्हाला वरचा खासदार भाजपचा आहे तर खालचाही भाजपचा पाहिजे. पंचायत समिती बीजेपीची पाहिजे, ग्रामपंचायत त्यावेळेस या गावाचा विकास होईल. तोपर्यंत विकास फक्त ह्या बिल्डिंगा पाहून, ग्रामपंचायतची बिल्डिंग पाहून विकास नाही.
गरीब लोकांचा. गरीब लोकांचा विकास कसा आहे? त्याची गरिबी दूर व्हायला पाहिजे, त्याला घरकुल पाहिजे, त्याला अन्नधान्य पाहिजे, त्यावेळेस गावाचा विकास होते. गावाचा विकास बिल्डिंगा बांधल्या ग्रामपंचायतचा गावाचा विकास नाही म्हणता येत याले. पाणी खारट आहे, गोड पाणी अजून नाही नरवेलसाठी, पिऊन पहा. खारट पाण्याची समस्या आहे, पाच वर्ष झाले आव्हान देऊन राहिले. दवाखान्यावर बांधकाम चालू आहे पण बांधकाम अपूर्ण अवस्थेत आहे, गोड पाण्याचा पत्ता नाही. ह्या अशा सर्व पाच वर्षात अपूर्ण समस्या आहे.
आमच्या मागच्या पंचवार्षिकमध्ये कोणता विकास झालेला नाही. रस्त्याची समस्या आहे. आता आमच्या ग घरात नेटची नाली मी दोन खेप तीन खेप चांगली, पण त्याने केली नाही. अखेरली नाली अजून बी तशीच आहे.
Maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.